भयभीत होतो. अन्यायाविरोधी वाचा उठवणारे तुमचे आमचे सर्वांचे आपले बुलंद आवाज माननीय वामन मेश्राम साहेबांचं बदलापूर नगरीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, मूलनिवासी बहुजन समाज जोडो यात्रा या यात्रेनिमित्त उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि आपल्याला सर्वांना गुंफून ठेवणारे तुमचे आमचे लाडके नेतृत्व निलेश दादा येलवे. निलेश दादा येलवेंबद्दल तुम्ही आम्ही सर्व जाणता. अतिशय झुंजार व्यक्तिमत्व, कोणालाही न डगमगणारा, पहाडाला आणि संकटाला, तुफानीला आणि सुनामीला पुढे जाणारे उगवतं नेतृत्व, भावी नेतृत्व आणि 100% बहुजनांचं नेतृत्व करणारे असे आपले निलेश दादा. तुम्हाला माहितीच आहे, पथविक्रेता अधिनियम 2014 कायद्याप्रमाणे त्यांनी TVC town vending कमिटीमध्ये बहुमताने आपले 8 प्रतिनिधी बिनविरोध करून आणले आणि याची बदलापूरच्या इतिहासात नोंद घेतली जाईल की पहिला असा एक व्यक्ती आहे की ज्याने याची स्थापना केली. महाराष्ट्राचे प्रभारी असताना सर्वसामान्यांमध्ये मिसळून काम करणारा, आमच्यासारख्या, आता इथं माझं नाव लिहिलंय मोठं, DNYANESHWAR PARDESHI Dhangar समाज समिती. साहेब, मी मागील 20 वर्षापासून बदलापूर शहरात राहतोय, मुंबईत अनेक ठिकाणी सभा वगैरे घेतो, परंतु आज मूलनिवासी बहुजन समाज जोडो यात्रेने जे आमच्या समाजाला मान दिलेला आहे, खरोखरच आम्ही पूर्ण धनगर समाजच नव्हे तर OBC समाज, धनगर समाज, सर्व मागासवर्गीय समाजातर्फे आपले आम्ही खास आभार मानतो. खरं म्हणायचं, आज आपण सगळ्यांनी बॅनर बघितलं. 4-6 महिन्यापूर्वी निलेश दादाने याच ठिकाणी AC हॉलमध्ये सुभेदार मल्हारराव होळकरांची.